नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि हे नवीन वर्ष सर्वांना सुख समृद्धी आणि आरोग्यदायी जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करूयात. या नवीन वर्षामध्ये आपण वजन कमी करण्याचा किंवा नियमितपणे व्यायाम करण्याचा किंवा हेल्दी आहार घेण्याचा आणि जंक फूड टाळण्याचा संकल्प केला असेल, पण हा संकल्प आपला जास्तीत जास्त आठ दिवस, पंधरा दिवस किंवा काहींचा फार तर महिनाभर टिकतो. त्यानंतर मात्र जशी पूर्वी परिस्थिती होती तशीच परत सुरू होते. असं का होतं? तर आपल्या चुका काय होतात ते आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आजकाल स्थौल्य म्हणजेच ओबेसिटी, वजन हे प्रमाणापेक्षा जास्त असणं, याचं प्रमाण हे खूप जास्त आहे. याच्या मागचं कारण काय आहे हे आपण सर्वात प्रथम जाणून घेऊयात. आयुर्वेदानुसार आपल्या शरीरामध्ये सप्तधातू सांगितलेले आहेत. हे सप्तधातू म्हणजे काय, तर आपण घेतलेला जो आहार आहे त्याचं पचन झाल्यानंतर त्याच्यापासून रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र असे सात धातू उत्पन्न होत. एका धातूपासून दुसऱ्या धातूची उत्पत्ती होण्याचं काम हे धातुअग्नीमुळे होतं. आता हा धातुअग्नी जर एखाद्याचा मंद असेल तर त्याच्यामुळे ह्या धातूंची जी उत्पत्ती आहे ती पुढे ज्या क्रमाने व्यवस्थित व्हायला पाहिजे त्या क्रमाने होत नाही. मग साधारणतः ज्या लोकांचा मेदो अग्नी हा मंद झालेला आहे अशा लोकांमध्ये मेद धातूपासून अस्थि धातू, मज्जा आणि शुक्र हे जे पुढचे तीन धातू आहेत हे व्यवस्थितरित्या तयार होत नाही. त्यामुळे मेद धातू हा शरीरामध्ये जास्त प्रमाणामध्ये संचित होतो आणि त्यालाच आपण वजन वाढणं किंवा शरीरामध्ये चरबी जमा होणं, ओबेसिटी असं म्हणतो. आता ह्या मेद धातूचा धातू अग्नी हा मंद का होतो ते आपण जाणून घेऊया. जर तुमच्या आहारामध्ये फास्ट फूड आणि तेलकट अन्नपदार्थ हे जास्त प्रमाणामध्ये असतील, तुमच्या खाण्याच्या वेळा ह्या चुकीच्या असतील किंवा तुम्ही खाल्ल्यानंतर लगेच झोपत असाल किंवा तुम्ही खाल्ल्यानंतर जास्त काळ बसून राहत असाल तर त्यामुळे मेदवह स्रोतसामध्ये अवरोध उत्पन्न होतो आणि अवरोध उत्पन्न झाल्यामुळे मेद धातूपासून पुढे जे अस्थि, मज्जा आणि शुक्र हे धातू उत्पन्न होणार आहेत ते व्यवस्थित उत्पन्न होत नाहीत आणि परिणामस्वरूप मेद धातूचं प्रमाण हे वाढतं आणि वजन वाढणं, त्याच्यामुळे डायबिटीस होणं किंवा कोलेस्ट्रॉल लेवल वाढणं किंवा मेदधातूपासून पुढे अस्थिवह स्रोतसाशी संबंधित ऑस्टिओपोरोसिस, सांधेदुखी यासारखे आजार होणं किंवा शुक्रवह स्रोतसाशी संबंधित वंध्यत्व किंवा इतर तक्रारी उत्पन्न होऊ शकतात. या नवीन वर्षामध्ये बऱ्याच जणांनी वजन कमी करण्याचा संकल्प केला असेल, पण त्याच्यामध्ये काय चुका होतात ते आपण जाणून घेऊया. सर्वात मोठी होणारी चूक म्हणजे बरेच जण फक्त एका वेळी जेवण करायचं असं ठरवतात. दिवसातून फक्त एकदा जेवण केलं म्हणजे त्यांचा असा समज असतो की त्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे मेद म्हणजे चरबी साठलेली आहे तिचा वापर केला जाईल आणि त्यामुळे आपलं वजन कमी होईल. आणि बऱ्याचदा काय होतं, हे लोक हे जेवण रात्रीच्या वेळेस करतात आणि सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण हे टाळतात. त्यामुळे काय होतं, रात्रीच्या वेळेस आपण जे जेवण घेतो खरं तर ते जेवण घेण्याची शरीराला गरजही नसते. दिवस मावळल्यानंतर आपण जो काही आहार घेतलेला असतो त्या आहाराची आपल्या शरीराला फारशी गरजही नसते. आपण रात्र झाल्यानंतर किंवा दिवस मावळल्यानंतर जो कोणता आहार घेतो तो शरीरामध्ये फक्त स्टोअर होण्याचं काम होतं. त्यामुळे तुम्ही रात्री जर जेवण नाही केलं तरी चालेल, परंतु सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण हे मात्र टाळू नये. आपल्या शरीरामध्ये सकाळी दहा वाजता पित्तदोष वाढायला सुरुवात होते. त्यानंतर साधारणतः दोन वाजेपर्यंत शरीरामध्ये पित्तदोष हा वाढलेला असतो आणि त्यानंतर तो कमी होतो. जर आपण पित्त काळामध्ये म्हणजे सकाळी दहा ते दुपारी दोन पर्यंतचा जो काळ आहे त्यामध्ये जर आपण आहार सेवन केला नाही तर त्यामुळे आपल्या शरीरामध्ये पित्तदोष अधिक प्रमाणामध्ये वाढतो आणि त्याच्या परिणामस्वरूप आपल्याला ऍसिडिटीचा त्रास होणं किंवा डोकेदुखीचा त्रास होणं, पचनाशी संबंधित इतर तक्रारी उत्पन्न होणं यासारखे त्रास सुरू होतात. या उलट आपण जर सकाळी दहा ते अकरा या काळामध्ये आपला नाश्ता किंवा निहारी आपण म्हणूया या वेळेमध्ये केली तर त्यामुळे आपल्याला अन्न पचण्यासाठी पुढचे तीन ते चार तास हा वेळ मिळतो. या काळामध्ये शरीरामध्ये पित्तदोष हा जास्त प्रमाणामध्ये वाढलेला असतो, त्यामुळे आहार हा व्यवस्थित पचतो आणि तो शरीरामध्ये साठून राहत नाही. आपलं रात्रीचं जे जेवण आहे ते साधारणतः जास्तीत जास्त सात ते साडेसात याच्या अगोदर झालं पाहिजे. संध्याकाळ झाल्यानंतर म्हणजे दिवस मावळल्यानंतर कोणत्याही प्रकारचा आहार हा सेवन करू नये. दिवस मावळल्यानंतर आपण जो आहार घेतो त्या काळानंतर घेतलेला जो आहार असतो तो शरीरामध्ये स्टोअर होतो, त्यामुळे शरीरामध्ये मेद धातूची संचिती ही अधिक प्रमाणामध्ये होते. वजन कमी करत असताना होणारी सर्वात महत्त्वाची आणि दुसरी मोठी चूक म्हणजे आपण घेत असलेला आहार. बरेच जण वजन कमी करायचे म्हणजे तेल किंवा तूप हे खाण्यातून पूर्णपणे बंद करतात. पूर्णपणे कच्चं अन्न जसं की सॅलेड आहे, फक्त सॅलेड पोटभर खाणं किंवा फक्त कडधान्य खाणं अशा प्रकारचा आहार घेतात. फक्त सॅलेड खाऊन किंवा सूप घेऊन किंवा कडधान्य खाऊन असं तुम्ही किती दिवस राहू शकता? फार तर फार पंधरा दिवस किंवा एक महिना, दीड महिना, याच्या पुढे आपण हा डाएट फारसा कंटिन्यू करू शकत नाही, कारण त्याच्यामुळे आपल्याला वीकनेस हा जास्त जाणवायला लागतो. शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डिफिशियन्सी होतात आणि आपल्याला तो डाएट बंद करावा लागतो आणि थोडक्यातच आपलं वेट लॉसचा जो संकल्प आहे तो अर्धवटच राहतो. आपला महाराष्ट्रीयन आहार हा अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा असा आहे. याच्यामध्ये भाजी, भाकरी, वरण, भात आणि ताक यासारख्या पदार्थांचा समावेश होतो. या सर्व पदार्थांचं योग्य प्रमाणामध्ये सेवन करूनही आपण वजन कमी करू शकतो. काही लोकांचा असा समज असतो की भात खाल्ल्याने वजन वाढतं, वजन कमी करायचं असेल तर भात खाऊ नये.
तर तसं नाहीये. तर तुम्ही हातसडीचा तांदूळ हा भातासाठी वापरला तर त्याच्यामुळे वजन वाढणार नाही आणि तुमचं वजन मेंटेन राहण्यासाठी फायदा होईल. त्याचबरोबर जर तुम्ही तांदूळ हे भाजून मग त्याचा भात बनवला त्यामुळेही वजन वाढत नाही. वजन कमी करण्यासाठी तिसरी महत्त्वाची गोष्ट असते ती व्यायाम करणे. काही जण व्यायाम करायचं असाही संकल्प करतात, परंतु व्यायाम हा नियमित होत नाही. असं का होतं? तर आपल्याला व्यायामाची सवय नसते आणि आपण एकदमच जास्त प्रमाणामध्ये व्यायाम करायला सुरुवात करतो. एकदम आपण जिम जॉईन करतो आणि तिथे जाऊन व्यायाम करायला सुरुवात करतो. तर ही व्यायाम करण्याची सर्वात चुकीची अशी पद्धत आहे. कोणत्याही प्रकारचा व्यायाम सुरू करण्या अगोदर आपल्याला हलक्या स्वरूपाचा व्यायाम सुरुवातीला करावा आणि त्यानंतर हळूहळू आपला व्यायाम हा वाढवत न्यावा. एकदमच जर आपण जास्त प्रमाणामध्ये व्यायाम करायला गेलो तर त्याच्यामुळे आपल्याला इंजुरीज होतात, मसल स्पाझम होऊ शकतो, त्याच्यामुळे आपला व्यायाम हा मध्येच बंद पडतो आणि परत तो सुरूही होत नाही. त्यामुळे व्यायाम हा मध्येच बंद पडतो आणि आपलं वजन कमी होण्यासाठी त्याचा कोणत्याही प्रकारे फायदा होत नाही. वेट लॉस करत असताना होणारी अजून एक मोठी चूक म्हणजे आहारातून तेल तूप पूर्णपणे बंद करणं. तेलकट अन्न पदार्थ जास्त प्रमाणामध्ये खाल्ल्यामुळं वजन वाढतं ही गोष्ट जरी खरी असली तरीही योग्य प्रमाणामध्ये स्नेह हा शरीरासाठी आवश्यक असतो. जर तुम्ही तेल तूप हे पूर्णपणे बंद केलं तर त्याच्यामुळे शरीरामध्ये रुक्षपणा हा जास्त प्रमाणामध्ये वाढतो आणि त्यामुळे वातदोष वाढून तुम्हाला त्याच्याशी संबंधित व्याधी उत्पन्न होऊ शकतात. त्यामुळे वजन कमी करत असताना आपण आहारामध्ये तुपाचा समावेश हा जरूर करावा. थोडक्यात आपण जर योग्य पद्धतीने व्यायाम केला, योग्य पद्धतीने आहार घेतला, योग्य वेळी सेवन केला तर आपण वजन नक्कीच कमी करू शकतो आणि आपण आपला जो वेट लॉस करण्याचा संकल्प केलेला आहे तोही आपण पूर्ण करू शकतो. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.